या ठिकाणी
एकच मिनिट बाबा.
पालखी गेल्यानंतर पालखी तळ साफ करण्याच्या दृष्टीने फलटणमधील विविध संघटना एकत्रित येतात. विशेष करून फलटण एज्युकेशन सोसायटी, त्याचबरोबर नेहमीच त्या ठिकाणी बिल्डर असोसिएशन असेल, क्रेडाई असेल, त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर बंधू, इतर सर्व क्षेत्रातील अनेक मंडळी एकत्रित येतात, अनेक संस्था एकत्रित येतात. मार्केट कमिटी या ठिकाणी आहे, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि संचालक आहेत आणि पालखी तळ साफ करत असतात. नगरपालिकेने अत्यंत चांगलं काम केले, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये आपणही पाहता की प्लास्टिक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि ते उचलण्याच्या दृष्टीने आणि हा परिसर स्वच्छ करण्याच्या दृष्टीने इथं सर्वही मंडळी उपस्थित झालेली आहेत. हे एकत्रित येऊन हे साफ करतात, याच्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि एकंदरीतच प्लास्टिकचं फार मोठं संकट आपल्यावरती आहेच, आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु तरीसुद्धा प्लास्टिकचा कचरा हा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला हा मिळतोच आणि तो पालखीच्या शिवायसुद्धा मिळतो आणि त्या दृष्टीने त्या ठिकाणी प्लास्टिकच त्या ठिकाणी येऊ नये असा प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आज ही सर्व मंडळी एकत्रित येऊन या ठिकाणी प्लास्टिक उचलण्याचं काम ह्या ठिकाणी करणार आहेत. त्यांचे मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो आणि आपण पत्रकार बंधूसुद्धा उपस्थित राहून एक प्रकारे या सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनींमध्ये एक स्वच्छतेची भावना निर्माण व्हावी, आपला परिसर स्वच्छ राहावा अशा दृष्टिकोनातून आपण ही उपाययोजना राबवत असतो. स्वच्छता व्हावी, त्याचबरोबर भावनासुद्धा स्वच्छतेची निर्माण व्हावी असा दृष्टिकोन त्यामागं असतो आणि त्या दृष्टीने हा नेहमीच दरवर्षी आपण एकत्रित येऊन हा कार्यक्रम घेतोय. उपस्थितांच्या 15 वर्षे या ठिकाणी हा झाला आपण हा कार्यक्रम घेतोय. सर्वच उपस्थितांचे मनापासून आभार मानतो आणि आपण सर्वांनीच एकत्रित येऊन हा यशस्वी करण्याच्या दृष्टीने प्रयत्नशील आहात. आपणा सर्वांचे आभार.
हां, बोल.
हे आवाज बंद करा म्हणजे जरा.
पालखी सोहळा फलटणमधनं संपलेला आहे. दरवर्षीप्रमाणे आपण विमानतळाची स्वच्छता मोहीम राबवत आहोत. माझी सगळ्या नागरिकांना विनंती आहे की ह्या स्वच्छतेच्या मोहिमेमध्ये आपण सगळ्यांनीसुद्धा थोडा भाग घेतला तर फलटणचं स्वच्छता चांगल्या पद्धतीने राखली जाईल. त्याचं एक कारण म्हणजे विमानतळावर प्लास्टिक खूप पडलं असतं आणि प्लास्टिक काळाप्रमाणे कुजत नाही, तसंच राहतं. त्याच्यामुळे ते हातानेच उचलणं हे गरजेची ही गरज आहे. तर मी सगळ्यांना विनंती करतो की आपण सुद्धा फलटणची व्यवस्था चांगली ठेवावी आणि त्या मोहिमेत आपण सगळ्यांनी सहभाग करावा.
ओके, बस.